नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर बघू शकता, रोटावेटरने शेतीची मशागत चालू आहे. पूर्वी कपाशी होती या रानामध्ये, कपाशी काढून आता आम्हाला गहू पेरणी करायची आहे. त्यासाठी पूर्वतयारीचा भाग म्हणून आम्ही हे रोटावेटर मारत आहे. तर बघा, पाठीमागे रोटावेटरच्या दोन बगळे पक्षी चालत आहे आणि कीटक वगैरे जे त्यांना मिळेल त्यांचं खाद्य ते खात आहे. हे बघू शकता, पुष्कळ कीटक आहे हे. हे बघू शकता तुम्ही, बगळे आहे, त्यानंतर ते काळे कोकिळा पक्षी आहे. ते बघा, बरेचसे कोकिळा पक्षी त्या झाडांवर जाऊन बसलेले आहे, छोट्या छोट्या आंब्याच्या झाडावर. मित्रांनो, आता पूर्वी दुहेरी पेरणी जी असायची गव्हाची, त्याऐवजी आता एकेरी पेरणी करतात. त्या एकेरी पेरणीसाठी पूर्व मशागतीचा भाग म्हणून त्याला आपल्याला रोटावेटर मारावं लागते, त्यासाठी हे चालू आहे. बघू शकता तुम्ही, जमीन थोडी जास्त कडक झाल्यामुळे असं मोकळे मोकळं होत नाही मातीत चांगल्या प्रकारे. हे बघू शकता तुम्ही, पक्षी कसं त्यांचे खाद्य, त्यांचं भक्ष्य खात आहे. आपल्याला माहीत आहे, जैविक अन्न साखळीमध्ये भक्ष्य आणि भक्षक नावाचे दोन प्रकार असतात. भक्ष्य म्हणजे कृमी, कीटक, छोटे किडे जे जमिनीत असतात ते, आणि भक्षक म्हणजे हे त्यांच्यावर गुजराण करणारे बगळे अथवा कोकिळा हे पक्षी आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, वावरात पुष्कळ असे बगळे आहेत, पाठीमागे जास्त प्रमाणात बगळे आहेत. ते पहा, रोटाच्या कशा मागे मागे ते बगळे चालले आहेत. तीन सापडेल ते भक्षक खात आहे. ते बघा, त्या कसा आला एक बगळा आणखी आणि ते खात आहे. बघा मित्रांनो, शेतातलं हे दृश्य कोणालाही पाहायला आवडेल असेच आहे. हे बघा मित्रांनो, ते बगळा कसा मागे मागे. हे बघा, हा आणखी एक पक्षी आला, मजाच मजा करताय. पूर्वी नांगराच्या मागे सुद्धा अशीच पक्षी चालायची आणि आपलं खाद्य खायचे जे सोपटतं. हे बघा, कोकिळा पक्षी पण पुष्कळ सारे आहे, पण ते बगळ्यांना घाबरून मध्ये येत.